अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या गांजर आंदोलनाने वेधले सरकारचे लक्ष. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. सोलापूर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात शासनाने वेळोवेळी फक्त आश्वासनाचे गांजर दाखविले, कोणत्याच मागण्या मान्य न केल्याने येत्या अधिवेशनात सरकारनं अंगणवाडी सेविका, मदतनीस व कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ, ग्रॅज्युइटी, पेन्शन व अन्य मागण्याबाबत विचार न केल्यास येत्या विधानसभा निवडणुकीत अंगणवाडी कर्मचारी महायुतीच्या विरोधात प्रचार करून सरकारला गांजर दाखविणार असल्याचा इशारा सोलापूर जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मार्ग मागण्यासंदर्भात सोलापूर जिल्हा परिषदेसमोर अंगणवाडी सेविका, मदतनीस व कर्मचारी यांनी गांजर आंदोलन केले. चार हुतात्मा चौकातून आंदोलनाला सुरुवात झाली. हुतात्मा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिद्धेश्वर मंदिर, सिद्धेश्वर प्रशासनाला मार्गे जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. या आंदोलनाबाबत महिला सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व अन्य मंत्र्यांच्या विरोधात घोषणा दिल्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेचा दर्जा द्या, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात भरघोस वाढ करा, ग्रॅज्युइटी पेन्शन त्वरित लागू करा, रजिस्टरसाठी पैशाची तरतूद करा, उन्हाळी सुट्टी एक महिना द्या, इंधन पैशा इंधन बिलाचे पैसे वाढवून द्या, मोबाईल रिचार्जचे पैसे वाढवून द्या, संप काळातील मानधन त्वरित अदा करा. मागण्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आहेत. या आंदोलनात सहभागी झालेल्या महिलांनी लाल साड्या परिधान केल्या होत्या. अत्यंत शिस्तबद्ध असा हा मोर्चा सोलापुरात निघाला होता. मोर्चाचे स्वरूप सभेत झाल्यानंतर सरकारच्या विरोधात महिलांनी आक्रोश व्यक्त करीत मागण्याबाबत सरकारला विचारणा केली. मागण्याचे निवेदन जिल्हा परिषद प्रशासनाला देण्यात आले. यावेळी राज्य कार्याध्यक्ष सूर्यमल गायकवाड, जिल्हा सरचिटणीस सरला चाबुकस्वार, जिल्हा अध्यक्ष कांचन पांढरे आदी उपस्थित होते.